नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, IBPS क्लरिकलचं नोटिफिकेशन जे आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे, हे आउट झालेलं आहे. IBPS क्लरिकलच्या या नोटिफिकेशनमध्ये दरवर्षीप्रमाणेच हे नोटिफिकेशन आहे का, का याच्यात काही चेंजेस आहे, त्यानंतर याची पात्रता काय आहे, एलिजिबिलिटी क्रायटेरिया आणि ते सगळे महत्त्वाचे पॉईंट्स जे एक्झामच्या दृष्टीने आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना महत्त्वाचे आहेत, हे सगळे आपण याच्यामध्ये डिस्कस करणार. मित्रांनो, बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर यूट्यूब चॅनल आणि टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका. यूट्यूब चॅनलची लिंक सबस्क्राईब केल्याच्यानंतर त्याला बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी येणाऱ्या सगळ्या नवनवीन जाहिराती तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. बघूया मित्रांनो, IBPS क्लरिकलच्या ज्या 10,217 जागा आहेत, 10,277 ज्या जागा आहेत, त्याच्यापैकी महाराष्ट्रात ज्या जागा आहेत त्या 1117 इतक्या आहेत, 1117. या जागाबद्दलची म्हणजे थोडक्यात काय, तर सरकारी बँकेतलं, नॅशनलाइज बँकेतलं नोकरी करण्याचं तुमचं जे काही स्वप्न असेल ते पूर्ण होण्याच्या दृष्टीने एक पाऊल असेल की जे हे नोटिफिकेशनकडे तुम्ही या नजरेने बघितलं पाहिजे असं मला वाटतंय. बघूयात मित्रांनो संपूर्ण डिटेल माहिती. त्याच्या आधी बोर्डेज करिअर अकॅडमीची IBPS probationary ऑफिसरची ऑलरेडी बॅच ही सुरू झालेली आहे, SOची बॅच ही सुरू झालेली आहे. परंतु अजून एक संधी आहे, ज्या ज्या कॅन्डिडेट्सला त्यावेळेस जॉईन करता आलं नसेल त्या बॅचला, ऑफलाईन बॅच आहे पूर्ण, तर एक 10 ऑगस्टपासून मित्रांनो बोर्डेज करिअर अकॅडमीची IBPS clerical आणि थोडक्यात IBPSच्या सगळ्या एक्झामच्या तयारीसाठीची बॅच सुरू होते आहे 10 ऑगस्ट, लक्षात ठेवा. त्याचं डिटेल मी नंतर व्हिडिओ करून तुम्हाला सांगणारच आहे मित्रांनो. आता बघूया महत्त्वाचे सगळे पॉईंट्स जे आपल्या या IBPS क्लरिकलच्या एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. बघा मित्रांनो, IBPSचं क्लरिकलचं जे आहे नोटिफिकेशन वॅकन्सीज ऑफ 26-27 2026-27 साठीचं हे मित्रांनो आउट झालेलं आहे. थोडक्यात जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑफिशियल वेबसाईट ibps.in, www.ibps.in. आणि महत्त्वाच्या तारखा बघूयात. 1 ऑगस्ट 2025 पासून ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आहे.
आणि लास्ट डेट मित्रांनो 21 ऑगस्ट 2025 इतकी आहे. त्यानंतर इथे जर समजा तुम्हाला काही विंडो ओपन होणार आहे करेक्शनसाठी, म्हणजे थोडक्यात तुम्हाला जर वाटलं की रजिस्ट्रेशन करताना काही आपल्याकडनं मिस्टेक झाली आहे, चूक झाली आहे, तर मित्रांनो इकडे तुम्हाला ही जी विंडो आहे ही ओपन होईल आफ्टर क्लोजर ऑफ रजिस्ट्रेशन. म्हणजे थोडक्यात 21 ऑगस्टच्या नंतर ही विंडो ओपन होईल करेक्शनसाठी. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो ऑनलाईन प्रिलिमिनरीची जी एक्झाम आहे ती ऑक्टोबर 2025ला आहे, तारीख मेन्शन नाही आहे. नोव्हेंबर 2025ला त्याचा रिझल्ट लागेल. आणि मित्रांनो तुम्हाला मेन्सचे कॉल लेटर नंतर डाउनलोड करून घेता येतील आणि मेन्सची एक्झाम सुद्धा नोव्हेंबर किंवा डिसेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये, नोव्हेंबरच्या लास्ट वीक किंवा डिसेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये बघायला मिळेल. आणि याचं जे प्रोव्हिजनल अलॉटमेंट आहे ते मार्च 2026ला हे प्रोव्हिजनल अलॉटमेंट असेल नेहमीप्रमाणे. ठीक आहे. या महत्त्वाच्या तारखा होत्या मित्रांनो. आता आपण ते सगळे पॉईंट्स कव्हर करू जे एक्झामच्या दृष्टीने आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना महत्त्वाचे आहेत. आता याच्यात भरपूर तब्बल एक 70 पेजेस हे सगळं नोटिफिकेशन आहे. एवढ्या बँका मित्रांनो आहे ज्या यावेळेस पार्टिसिपेट करतायत या रिक्रुटमेंटमध्ये, या प्रोसेसमध्ये. Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, त्याच्यानंतर Indian Overseas Bank, UCO Bank, Union Bank of India, Punjab and Sind Bank आणि Punjab and National Bank. Pay scale बघूया. बेसिक 24,050चा आहे आणि बाकी सगळं मग त्याच्यामध्ये TA DA वगैरे सगळे मिळून तुमचा जो स्केल आहे तो या पद्धतीचा पुढे असणार आहे. ठीक आहे, तुम्ही नंतर बघून घ्या सगळं. इलिजिबिलिटी क्रायटेरिया बघूयात मित्रांनो. बघा, इलिजिबिलिटी क्रायटेरिया खूप महत्त्वाचा आहे, हे अतिशय समजून घेणं खूप म्हणजे खूप केअरफुली तुम्हाला हे सगळं समजून घेणं आवश्यक आहे. आता याच्यात एज बघूयात. मिनिमम एज 20 वर्ष आहे, मॅक्झिमम 28 वर्ष आहे. ठीक आहे, मिनिमम जे एज असेल ते 20 आहे आणि मॅक्झिमम 21 आपलं सॉरी 28 इतकं हे एज असणार आहे. हे ओपन कॅटेगरीसाठी आहे, unreserved category. Category SC ST OBC नेहमीप्रमाणे SC ST 5 वर्ष, OBC 3 वर्ष आणि बाकीच्या सगळ्या कॅटेगरीनी आहे. इथे एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे, ते व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. ते नेहमीप्रमाणे आहे, फार याच्यामध्ये काही चेंजेस नाही आहे. बघूयात आता पुढे काही महत्वाचं आहे का. एनी ग्रॅज्युएट should apply. कुठलाही ग्रॅज्युएट मित्रांनो याला अप्लाय करू शकतो. हे सगळे गाईडलाईन्स दिलेले आहेत. आपण डायरेक्ट महत्वाचे जे पॉइंट्स आहेत त्याच्याकडे जाऊ.
ओके, डेफिनेशन्स आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन बद्दलची इन्फॉर्मेशन आहे. क्वालिफिकेशन जे काउंट होणार आहे ते 21 ऑगस्ट 2000, म्हणजे जी लास्ट डेट आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशनची 21 ऑगस्ट, ते या 21 ऑगस्ट पर्यंत तुमची डिग्री ही तुमच्याकडे येणं आवश्यक आहे. थोडक्यात रिझल्ट तुमचा लागला पाहिजे आणि तुम्ही ग्रॅज्युएट झाले पाहिजेत या तारखेपर्यंत, 21 ऑगस्ट पर्यंत. कुठलाही ग्रॅज्युएट त्याला अप्लाय करू शकतो, पर्सेंटेजची अट नाही आहे. पुढे जाऊया. 21च्या नंतर जर का समजा तुमचा रिझल्ट येत असेल तर मग मात्र तुम्हाला अप्लाय करता येणार नाही मित्रांनो. ॲप्लिकेशन फीस किती आहे ती बघून घेऊ. 175, 175 रुपये ही ॲप्लिकेशन फीस आहे SC ST कॅन्डिडेटसाठी. SC ST PWBD ना ESM DSM एवढे जे कॅन्डिडेट आहे. आणि ओपन कॅटेगरीसाठी 850 रुपये फीस आहे, OBC आणि ओपन कॅटेगरी, अनरिझर्व कॅटेगरी. आता एक्झामचा पॅटर्न कसा असेल, स्ट्रक्चर बघूयात. प्री आणि मेन्स एक्झाम होणार आहे, थोडे चेंजेस आहेत मित्रांनो याच्यात, तेच बघण्याचा प्रयत्न आपण इथे करणार आहोत आणि मीच तुम्हाला ते हे इथे व्यवस्थित समजून सांगणार आहे. इंग्लिश, न्यूमरिकल अबिलिटी, रिझनिंग नेहमीप्रमाणे हे 3 सब्जेक्ट आहेत आणि मीडियम ऑफ एक्झामिनेशन तिन्ही पण जे आहेत हे मित्रांनो बघा, इकडे इंग्लिश तर इंग्लिशमध्ये असणार आहे, बाकीचे डिपेंड आहे मित्रांनो, तुम्ही इंग्लिश अदर हिंदी जाऊ शकता. 30 क्वेश्चन आहे, 30 मिनिट आहे. English 35 35, reasoning numerical ability आणि 35 35 रेझनिंग, 20-20 मिनिट आहे सेपरेट, 60 मिनिट आहेत मित्रांनो. याच्यासाठी 100 क्वेश्चन आहेत, 100 मार्क आहे. आता प्री क्लिअर झाल्याच्या नंतर तुम्ही मेन्ससाठी मित्रांनो इलिजिबल व्हाल. तो कट ऑफ क्लिअर केल्याच्या नंतर मेन्समध्ये थोडे चेंजेस याच्यामध्ये बघायला मिळत आहेत, स्लाइटली चेंजेस आहेत. जनरल आणि फायनान्शियल जे अवेअरनेस आहे, इकडे बघा मित्रांनो, 40 क्वेश्चन आहेत, 50 मार्क्स आहे, 20 मिनिट आहे. हे व्यवस्थित समजून घ्या. 40 क्वेश्चन आहे, 50 मार्क आहे आणि 20 मिनिट आहे सेपरेट. जनरल इंग्लिश 40 क्वेश्चन, 40 प्रश्न, 40 मार्क आणि 35 मिनिट आहे. रेझनिंग अबिलिटी म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी, 40 प्रश्न, 60 मार्क, 35 मिनिट. मॅथ्स क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 35 क्वेश्चन, तब्बल 50 मार्क आहेत, 30 मिनिट आहे. असे प्रश्न 200 आहेत आणि आपलं सॉरी मार्क 200 आहेत. नंबर ऑफ क्वेश्चन म्हणजे प्रश्न 155 आहेत आणि 2 तासाचा मित्रांनो याच्यामध्ये वेळ असणार आहे. जे स्क्राईब घेऊन जाणार आहे त्याच्यासाठीचा सेपरेट वेळ नेहमीप्रमाणे मित्रांनो असतोच. ठीक आहे. आता इकडे मग मात्र तुम्हाला प्री मेन्स क्लिअर झाल्याच्या नंतर इंटरव्ह्यूसाठी तुम्ही मित्रांनो एलिजिबल होणार आहात. आता इकडे जे स्टेट आहेत, आता इकडे एक महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो की LPT आहे, लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट याच्यामध्ये असणार आहे. त्यामुळे कुठलाही स्टँडर्ड कुठल्याही स्टेटमध्ये जाऊन अप्लाय करता येणार त्याला नाही. आता इकडे बघूयात आपण थोडक्यात महाराष्ट्र, इंग्लिश, हिंदी, मराठी आणि कोकणी. ठीक आहे, महाराष्ट्र, इंग्लिश, हिंदी, मराठी आणि कोकणी लँग्वेजेस आहे. 0.25 निगेटिव्ह मार्किंग आहे प्री आणि मेन्स दोन्हीसाठी पण. कट ऑफ स्कोअर जो आहे तो महत्वाचा विषय आहे. Score obtained in the online examination. आता ठीक आहे, आता याच्यामध्ये LPT मी आता सांगितलं तुम्हाला मित्रांनो, लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट असणार आहे. एक्झामिनेशन सेंटर्स जे आधी होते, म्हणजे आधी जसे आहेत त्याचप्रमाणे आहेत. म्हणजे आधी जेवढ्याही एक्झाम झाल्या त्याच्या आधी, म्हणजे मागच्या वर्षी त्याच्या आधी, त्या सगळ्या ठिकाणी एक्झामिनेशन सेंटर्स मित्रांनो असणार आहे. मार्चमध्ये तुमचं प्रोव्हिजनल अलॉटमेंट होईल. 30% रिझर्व लिस्ट आहेच. डॉक्युमेंट्सबद्दलचं सगळं इन्फॉर्मेशन दिली आहे आणि मला असं वाटतं की आपण जवळपास सगळंच मित्रांनो याच्यामध्ये आता काय केलंय, कव्हर केलेलं आहे. ठीक आहे, व्हेरिफिकेशन बद्दल आहे. आता हे सगळे कॉल लेटर, बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन है ना, हे सगळी इन्फॉर्मेशन याच्यामध्ये मित्रांनो आहे. काही महत्वाचं नाही आहे. अप्लाय करताना काय काय काळजी घ्यायची आहे ते सांगितलंय. मला असं वाटतं आपण सगळे पॉईंट्स एक्झामच्या दृष्टीने सगळे कव्हर केलेले आहेत. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, 10 ऑगस्ट 2025 पासनं, 10 ऑगस्ट 2025 पासनं नवीन बॅच, ऑफलाईन बॅच जी आहे ही बोर्डेस करिअर अकॅडमीची सुरू होते आहे. इव्हिनिंगला ही बॅच मित्रांनो असणार आहे. इव्हिनिंग स्लॉट आता अवेलेबल आहे, त्याच्यामध्येच ही बॅच होईल. पूर्णतः ऑफलाईन बॅच आहे. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि काही डाऊट जर असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.